हा.
एका एकरात किती टनेज नाना?
150 टनच ऊस काढणार मी, 150 टन.
नाना, पुन्हा एकदा विचारतोय नाना, एका एकरात किती टन ऊस काढणार?
कसा काढणार? पुन्हा एकदा विचारा. 150 टन ऊस काढणार.
ऊस तोडणीच्या वेळेस मी येणार आहे.
100% या. ही जी ऊस आहे ना, ही 40 फूट ऊस मोजूनच घ्यायचा, दाखवून दिलं.
ठीक आहे ना, ते ठीक आहे नाना. वाढदिवस का? आणि जगात पहिल्यांदाच ऊसाचा वाढदिवस आहे.
वाढदिवस का? आज मनगटाने पेर असल्याचं वजन किती होईल तेवढं सांगायचं.
नाना पूर्ण कॉन्फिडन्स आहे नानाला, नानाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की एका एकरामध्ये 150 टनच काढणार आहेत नाना.
आज माझ्या 50-60 हजार ऊस आहे. हा, आणि पवार साहेबांनी सुद्धा इथं बघा यावं आणि हे सुद्धा जसं त्यांचं AI तंत्रज्ञान हे करतात तसं हे नाना तंत्रज्ञान येऊन लोकांना दाखवावं. त्यांनी सुद्धा एकदा यावं इथं, थोडं आमच्या शेतकऱ्याला अजून माहिती द्यावं.
माझी या माध्यमातून पवार साहेबांना विनंती आहे, चला या तंत्रज्ञानासाठी तुम्ही खूप वेळ घालवला असेल किंवा चांगला वेळ घालवला असेल, सत्कर्मी वेळ घालवला असेल, थोडंसं 10 मिनिटात इथं सुद्धा या आणि नानाचं तंत्रज्ञान बघा. हे बघा, नानाची कुठंही ऍडव्हर्टाईज करायला मी आलेलो नाही बरं का, पण एक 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 किती नवीनपणा बघा ना. AI तंत्रज्ञानाला चॅलेंज. ए पवार साहेब माझ्या रानात या आणि तुमच्या AI तंत्रज्ञानापेक्षा बेस्ट माझी क्वालिटी आणि बेस्ट टनेज निघेल. नाना कॉन्फिडन्सली सांगतायत. दुसरं काय सांगतायत नाना, एक एकरात 150 टन. आणि तुम्ही ज्यावेळेस ऊस तोडणी असेल त्यावेळेस माझ्या बांधाव या. नाना येऊ ना.
100%
व्यवस्थित हे केलं या लागण.
तुमचं नाव काय?
सोमनाथ परमेश्वर पवार कडबोशी.
पवार साहेब ऐका ना, पवार साहेब पण योगायोगाने हे पण पवार साहेब आहेत.
हां,
पवार साहेब ऐका, हे 150 टन म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं? अगदी छातीवर हात ठेवून सांगा की ही एक एकरामध्ये किती टन निघेल?
हो, हो, 150 टन नानाचं उद्दिष्ट आहे, 100% खरं होईल.
आणि नानांची नाना तंत्रज्ञान असं आहे की AI तंत्रज्ञानाला सुद्धा नानांची शेती उजवी आहे.
बघा बरं का, मी तुम्हाला सुद्धा सांगतोय, मी ज्यावेळेस ऊस तोडा येणार आहेत त्यावेळेस मी नानांच्या बांधावरून हलणार नाही.
तर हे 100% तंत्रज्ञान यशस्वी झाले. आज बोटाला 20-20 फुट फुटले ते 4000 डोळे एकरात लावलं तर 4000 डोळ्यापासून मी 60,000, 70,000, 80,000, 1 लाख ऊस तुम्हाला तयार करून देतो शेवटपर्यंत ह्याच्या बोटातनं फुटवा काढून.
चला, ह्याला म्हणतात कॉन्फिडन्स. मित्रांनो थांबूया इथं, पण ज्यावेळी ऊस तोडायचा ना ह्याच बांधावर येऊ नाही ना, टनेज मोजायचं. चला थांबूया इथं. मित्रांनो, या जगात आहे ना, या जगात तुम्ही अनेक वाढदिवस बघितले असतील. माणसांचे तर असतातच, कुत्र्यांचे, मांजरांचे, गायींचे, बैलांचे खूप वाढदिवस बघितले असतील. पण माझं चॅलेंज आहे, हा जो वाढदिवस आहे ना, जगात कुठलाही मायकाला केलेला नाही आजपर्यंत असा वाढदिवस. असा वाढदिवस इंदापूर तालुक्यातील गायकवाड नाना करतायत. बघा या ठिकाणी कशाचा वाढदिवस आहे, तर हा ऊसाचा वाढदिवस आहे. हा ऊसाचा वाढदिवस या ठिकाणी गायकवाड नाना करता आहेत आणि लांबून लोक त्यांना भेटायला आलेले आहेत, ऊसाची माहिती घेत आहेत. आपण ही ऊसाची माहिती घेतलेली यापूर्वी, परंतु ही वाढदिवस काय सिस्टम आहे हो? दर महिन्याला वाढदिवस काय सिस्टम आहे दर महिन्याच्या वाढदिवसाची? चला नानांकडून ऐकू. या नाना, या इथं. काय ही दर महिन्याला वाढदिवस तुमचा? जाऊ द्या.
आपण ह्या वाढदिवसाच्या माध्यमातून एक अशी नवीन संकल्पना आणली की बाबा 12 फुटावर ऊस केला, 13 फुटा ऊस केला, 6 फुटे जोडवळ सरी दिली, पट्टा देतोय शेतकऱ्याला.
हम्म.
तर ही इथपर्यंत शेतकऱ्यांनी पोचावं, ही शेतकऱ्याला सगळी ह्याची माहिती व्हावं की बाबा नानाने ऊस कसा आणलाय. आज बघा तुम्ही, 1 फुटाची 10 इंचाची कांडी आहे.
आहे का इथं?
13 फूट पट्टा आहे.
या बरं इथं इथं बघूच जरा आपण.
दाखवा इकडं. ही ऊसाची कांडी बघा, ही पेऱ्याची सांकी बघा, हे बघा, ही साईज बघा, फुटवं किती आहे ते बघा. मग तुमच्या रानात एवढं फुटवं टिकत आहे का? ते का टिकत नाही त्या फुटवं? तर ह्याच्यावर मी संशोधन केलं, ह्याच्यावर मी थोडासा का अभ्यास करून बघा ही कांडी काय लांबीची आहे, बघा ही कांडी दाखवा. आज जर तुम्ही म्हणता माझा ऊस 30 कांडी आहे, 35 कांडी आहे, आज ह्या ऊसाची जर अशी जर 10 इंचाची फुटाची जर कांडी झाली तर हा ऊस जर 50 कांड्यावर गेला तर म्हणजे साधारण हा ऊस 40 फूट वाढेल, म्हणजे 2 PVC पाईपावडा ऊस वाढू शकतो. ही का वाढत नाही? ही काळकाच्या दांडावर गेल्यासारखं गेला नाही. हो का बघा. मग ही शेतकऱ्याला दाखवून द्यायचंय आपल्याला. पहिले मला शेतकरी ट्रोल करायची, असं केल्यावर कुठे हे होतं का?
या, या इथं.
मी हॉटेल पहिलं भांडगाव जत्रा 50 रुपये चिकन थाळी चालू केलं, त्यावेळी लोकांनी मला ट्रोल केलं, मला दाखवून दिलं.
ठीक आहे ना, ते ठीक आहे ना. वाढदिवस का? आणि जगात पहिल्यांदाच ऊसाचा वाढदिवस आहे.
वाढदिवस का? आज विचार करा, ही ऊसाचा पोत बघा, त्या ऊसाच्या कांड्याची साईज बघा तुम्ही बघा हे. तर ही शेतकऱ्याला दाखवून द्यायचंय मला की ऊसाला फुटवा कसा असतो, कांड्याची साईज कशी असते.
कशा पद्धतीने वाढदिवस असतो. चला तुमचा ऊस आम्ही दाखवूच शेतकऱ्यांना, पण ही संकल्पनाच वेगळी आहे की वाढदिवस, नक्की वाढदिवस कसा असतो.
हा.
आता आम्ही बघितलं केक कापला, हे पेढे आणलेत, हे काय
काय होतं, चार शेतकऱ्याला इथं आली पाहिजे, चार शेतकरी, त्या चार शेतकऱ्याला दिसलं पाहिजे बाबा की नानाने काय केलंय. साध्या पद्धतीने न रान नांगरता नुसतं केळीला आपण दंड कसं टाकतो, रोटावेटर मारून ड्रीप हातारली, तशा पद्धतीने ऊस लावला, तसा ऊस लावून आज एवढ्या ह्यातनं फुटवं काढलं. ही जगाला दाखवून द्यायचंय आपल्याला की बाबा शेतकरी वर्गाला ह्याच्यामुळं त्या वाढदिवसाच्या माध्यमातून असे चार शेतकरी तर गोळा होते, ते 5-50 शेतकरी गोळा होते ते, त्याच्या नादाने थोडंसं छोटंसं अन्नदान होतं.
या की पुढे तुम्ही.
चार शेतकऱ्याची मित्रांच्या गाठी पडते, त्या सगळे शेतकरी लोक एकत्र येते.
म्हणजे माहिती होती, थोडक्यात माहिती होती.
आणि तुमच्या जनता एक्सप्रेसने बी आमचं एवढं मोठ्या शेतकऱ्यांसाठी काम केलंय, श्रेयश भाऊ नलवड्यांनी असं एक काम केलंय की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही संकल्पना पोहोचवायचं काम केलंय.
नाही नाही.
आणि ह्याच्यापासून ह्या बहुत शेतकऱ्याचा आज 15 मिनिटं मोटर चाललेली की ऊसाची बुडं गार होते ती, इकडे रानमध्ये खरं गवत उगवत नाही, मटेरियल वाया जात नाही, सगळं जागच्या जागी मटेरियल थांबतंय. आज शेतकरी बघताय तुम्ही काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची, ती शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे, शेतकरी किती मटेरियल आणतोय, रानात काढून देतोय, तर ते खातं का? एरिया हा 6 दिवस मान चालतो.
ना ना, पण ऐका ना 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 ना, विषय असा आहे की तुम्ही आता पंचक्रोशीत आता तर महाराष्ट्रभरच झालं फेमस, तुमचा पहिला व्हिडिओ तर खूप गाजला.
देशात झालंय, देशात तेलंगणा कर्नाटक मधनं लोक रोज बघायला येते.
तुम्ही मला एक सांगा, तुम्ही मला एक सांगा की
या चालू आहे. हा
AI तंत्रज्ञानाला चॅलेंज केलं, AI तंत्रज्ञानाला चॅलेंज, AI तंत्रज्ञान जागतिक तंत्रज्ञान आहे.
बस जागतिक तंत्रज्ञान आहे. पवार साहेबांनी जागतिक शरद पवार साहेब हा शेतकऱ्यांचं दैवत जाणता राजा म्हणतो आपण त्यांना, त्यांनी मोठं काम केलं AIच्या माध्यमातून. परंतु मी AI तंत्रज्ञानाला कसं चॅलेंज केलं तुम्हाला सांगतो. AI तंत्रज्ञान तुम्हाला नोटिफिकेशन देईल, म्हणजे तुम्हाला माहिती देईल, एवढं मटेरियल टाका, पाऊस आलाय, पाणी द्या, हे करा ते करा, पण हवामान सांगल. पण AI तंत्रज्ञान ही कधीच सांगू शकत नाही की नाना तुम्ही फुटवं कसं वाढवलं ते, नाना तंत्रज्ञानाने ऊसाचं फुटवं कसं वाढवलं ते. हे AI तंत्रज्ञान तुम्हाला फुटवं वाढवून देऊ शकत नाही. हा, फक्त तुम्हाला हे बाकीचे नोटिफिकेशन देईल, माहिती देईल.
मग AI तंत्रज्ञान नाही फुट वाढून देऊ शकत, नानाचं तंत्रज्ञान देईल का?
मग नानाच्या तंत्रज्ञानाने पहिला 12 फुटाचा पट्टा असल्यामुळं, 6 फूट जवळ असल्यामुळे 12 फुटात हवा खेळती राहिली, म्हणून पहिला फुटवा जळला नाही. आज शेतकरी 40,000 30,000 डोळे एकरात लावतोय, 3-4 लाख डोळे तयार करतोय, ऊस तयार करतोय. डोक्यात का ऊस गेला की 70% 60% ऊस जागेला जळून जातोय आणि 30% ऊस वर जातोय. त्या 30% ऊसाला ते दाबतंय, त्याचा ते जळून गेलेलं पाचोट तयार होतं ना, तर ते पाचोट काय करतोय, त्यात राहिलेल्या 30% ऊसाला सारखं गचपान तयार झाल्यामुळे ऊन वारा हवा मिळून देत नाही, त्याचा दम कोंडतय, म्हणून तो ऊस मोठा होत नाही.
म्हणजे वातावरण अनुकूल राहतंय त्याला.
हा,
बरं नाना, जाऊ द्या नाना. नाना एकदा बोलायचं चालू केलं, नाना थांबतच नाही बघा. नाना, मला आता पूर्ण महाराष्ट्राला पुन्हा एकदा सांगा नाना, काय एका एकरात किती टन उत्पन्न करणार?
मी 150
पण ऐका ऐका, ज्यावेळेस ऊस तोडणी असेल त्यावेळेस हा श्रीयश नलवडे तुमच्या बांधावर असेल की ते खरंच टन गेलेले.
100% यायचं. काय यायचं तुम्हाला सांगतो. आज बघा तुम्ही म्हणता माझा 35 कांड्या ऊस आहे, त्याचा वावर ठिकाण नसतं. नानाच्या 5 कांड्याचा, 10 कांड्याचा, 12 कांड्याचा ऊसाची लांबी बघा. आज जर तुम्हाला 50 कांड्या ऊस नेला तर हा ऊस 40 फूट वाढेल.
नाना किती टनेज?
ऐका की.
नाना नाना किती टनेज?
आणि 5
नाना किती टनेज? डायरेक्ट, कारण मला तुमच्या बरोबर आलेल्या शेतकऱ्यांची पण मुलाखत घ्यायची.
हा
एका एकरात किती टनेज नाना?
150 टनच ऊस काढणार मी, 150 टन कसा काढणार?
नाना पुन्हा एकदा विचारतोय नाना, एका एकरात किती टन ऊस काढणार?
पुन्हा एकदा विचारा, 150 टन ऊस काढणार 100% या.
ऊस तोडणीच्या वेळेस मी येणार आहे.
ही जी ऊस आहे ना, ही 40 फूट ऊस मोजूनच घ्यायचा आणि मनगटाने पेर असल्याचं वजन किती होईल तेवढं सांगायचं.
नाना पूर्ण कॉन्फिडन्स आहे नानाला, नानाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की एका एकरामध्ये 150 टनच काढणार आहेत नाना.
आज माझ्या रानात 50-60 हजार ऊस आहे. हा, आणि पवार साहेबांनी सुद्धा इथं बघा यावं आणि हे सुद्धा जसं त्यांचं AI तंत्रज्ञान हे करतात तसं हे नाना तंत्रज्ञान येऊन लोकांना दाखवावं, त्यांनी सुद्धा एकदा यावं इथं, थोडं आमच्या शेतकऱ्याला अजून माहिती द्यावं.
माझी या माध्यमातून पवार साहेबांना विनंती आहे, चला या तंत्रज्ञानासाठी तुम्ही खूप वेळ घालवला असेल किंवा चांगला वेळ घालवला असेल, सत्कर्मी वेळ घालवला असेल, थोडंसं 10 मिनिटात इथं सुद्धा या आणि नानाचं तंत्रज्ञान बघा, पटतंय का बघा.
हा,
चला नाना, मला तुमच्या बरोबर कुठले लोक आलेत मला सांगा. तुम्ही कुठून आलाय? या इकडं. तुम्ही कुठून आलाय?
एक शिवर,
एक शिव म्हणजे सोलापूर जिल्हा.
कशाला आलाय
सोलापूर जिल्हा.
हा, काय तुमचं बघा, काय का का आलाय आणि काय वाटतंय सगळं?
सांगा, ऊस किती लावायचा?
आम्ही आलो नाना तंत्रज्ञान पाहायला.
कसं वाटलं?
नाना तंत्रज्ञान म्हणजे एक नंबर. प्रत्येक शेतकऱ्याने यावे, पाहणी करावे आणि नानांच्या तंत्रज्ञान आपल्याला काय विकास होईल, काय मिळेल, आपण शेती पुढं कशी प्रगत करेल, हे नानांच्या तंत्रज्ञान आपल्याला बघितलं पाहिजे आपण सगळ्या शेतकऱ्यांनी येऊन.
बरोबर, म्हणजे हे पटतंय तुम्हाला? पण नाना तर 150 टनच म्हणतात की.
हा, पटतंय.
हो, एक सहज निघल.
हो, सहजच निघणार ना. तुम्ही आल्यानंतर कळतंय की नानांची शेती, नानांनी कशी प्रगत पद्धतीने लागण केली, लागणीतलं अंतर, फुटवे.
या पुढे तुम्ही या. हा, हम्म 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 हम्म
अहो कसं आहे, जुन्या पद्धतीची माणसं आपले कसे आहेत पूर्वजन, की ऊस राहिल्यानंतर फुटवे निघणे, वॉटर सूट निघणे.
हम्म
आज नानांनी असे केलं की नानाचा वॉटर सूट 2-2, 3-3, 4-4, 4-5-5 किलो पर्यंत जाईल ना.
म्हणजे हे तंत्रज्ञान पटतंय म्हणजे तुम्हाला?
पटतंय, पटतंय, 100% पटतंय.
फुल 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 टनेज येणार.
फुल
या पुढे या, पुढे या, चला पुढे या. तुम्ही कुठून आले? तुम्ही या इकडे. तुम्ही कुठून आले?
नानांनी नानांची नाना तंत्रज्ञान असं आहे की AI तंत्रज्ञानाला सुद्धा नानांची शेती उजवी आहे.
बघा बरं का, मी तुम्हाला सुद्धा सांगतोय, मी ज्यावेळेस ऊस तोडा येणार आहेत त्यावेळेस मी नानांच्या बांधावरून हलणार नाही.
AI तंत्रज्ञान तुम्हाला ऊन, वारा, पाऊस किंवा अनुकूल वातावरण सांगेल, पण नानांचं तंत्रज्ञान असं आहे की नाना स्वतः छातीत फुटून सांगतात की माझं ऊस किती निघतात, माझं कोंबार किती निघतात, माझं फोटो.
असं बरं. चला या इकडे, या इकडे, इकडे. तुम्ही कुठून आले?
पंढरपूर.
पंढरपूर. बर, पंढरपूरवरून आलेत. काय वाटतं हे सगळं तुम्हाला?
एक नंबर आहे. सगळं शेतीचं व्यवस्थित हे केलंय.
तुमचं नाव काय?
सोमनाथ परमेश्वर पवार.
पवार साहेब ऐका ना, पवार साहेब पण योगायोगाने हे पण पवार साहेब आहेत. पवार साहेब ऐका, हे 150 टन म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं? अगदी छातीवर हात ठेवून सांगा की ही एक एकरामध्ये किती टन निघेल?
हो. 150 टन नानाचं उद्दिष्ट आहे, 100% खरं होईल. कारण ऊसाची संख्या, लांबी ऊसाच्या कांडीची.
चला, आणखी लोक आलेले दिसते. कुठून आलेत? हा? तुम्ही कुठून आलेत? खोरजी, म्हणजे ह्याच तालुक्यात. कसं आहे नानाचं तंत्रज्ञान? नाना म्हणते 150 टन निघेल ऊस म्हणून.
हो, त्यांचा अभ्यासच तसा आहे.
काय अभ्यास?
अभ्यास आहे.
पण या तंत्रज्ञानाला ते जगात भारी आहे हे तंत्रज्ञान, त्याला चॅलेंज.
मग त्याची हुशार त्याशिवाय चालते कसं मग?
होय का? आम्ही बघितलं, कारण 1-1.5 महिन्यापूर्वी आम्ही आलतो त्यावेळेस एवढा ऊस होता. आज ऊसाची हाईट भरपूर झाली. आम्हाला पण आनंद वाटला या प्लॉटवर. चला, तुम्ही कुठले? खोरोचीच आहेत. बरं, सगळ्यांचं आता म्हणणं काय कुणाला मांडायचंय का आणखी? बरं बरं, असू द्या. चला नाना या इकडं. फायनल आता काय सांगतोय, इकडे इकडं नाना. हे बघा, नानाची कुठंही ऍडव्हर्टाईज करायला मी आलेलो नाही बरं का, पण एक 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 किती नवीनपणा बघा ना. AI तंत्रज्ञानाला चॅलेंज. ए पवार साहेब, माझ्या रानात या आणि तुमच्या AI तंत्रज्ञानापेक्षा बेस्ट माझी क्वालिटी आणि बेस्ट टनेज निघेल. नाना कॉन्फिडन्सली सांगतायत. दुसरं काय सांगतायत नाना? एक एकरात 150 टन. आणि तुम्ही ज्यावेळेस ऊस तोडणी असेल त्यावेळेस माझ्या बांधाव या. नाना येऊ ना?
100% या.
100% नाही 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 ना थांबा नाना, नाना बोलायचं थांबत नाहीत, पण मी मात्र व्हिडिओ इथं थांबवतो.
ऐका की.
आता पुढच्या शेतीविषयक वेगळ्या बातमीसाठीच जायचंय. पण नाना, 150 एकरा टन जर 150 टन जर एकर जर निघला तर खरोखरच तुमचं कौतुक करावं तेवढंच कमी राहील. पण एकंदरीत हा जो माहोल बघितला आणि शेतकऱ्यांचा जर कॉन्फिडन्स बघितला तर एक एकरामध्ये 150 टन निघल अशी सर्वांची अपेक्षा आहे. थांबूया आपण इथंच. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, शहाजीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. थांबा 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 नाना, मोबाईल नंबर सांगा. चला, ऍड्रेस, मोबाईल नंबर.
नाना तंत्रज्ञान, ऊस रोपवाटिका, शहाजीनगर, रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
Mobile number.
Mobile number आहे 7350509696. माझा इन्स्टाला ID आहे हॉटेल भांडगाव जत्रा बारामती म्हणून माझं इन्स्टाला पेज आहे.
जर कोणाला ऊस बघायचा असला तिथं निरा भीमा साखर कारखाना रेडा रोडला ऊस बघा या आणि ह्या तंत्रज्ञानाचा 100% लोकांनी प्रयोग करून बघा का तर ही 100% तंत्रज्ञान यशस्वी झाले. या बोटाला 20-20 फुट फुटले ते 4000 डोळे एकरात लावलं तर 4000 डोळ्यापासून मी 60,000, 70,000, 80,000, 1 लाख ऊस तुम्हाला तयार करून देतो शेवटपर्यंत ह्या बोटातनं फुटवा काढून.
ह्याला म्हणतात कॉन्फिडन्स. मित्रांनो, थांबूया इथं, पण ज्यावेळी ऊस तोडायचा ना ह्याच बांधाव येऊन आहे ना टनेज मोजायचं. चला थांबूया इथं.